नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की e peek pahani दोन हजार पंचवीसच्या म्हणजेच की e peek pahani बघणार आहोत. एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की राज्य शासनाच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या ई पीक पाहणीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. योजनांच्या या खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये आपली पीक पाहणी करण्यासाठी चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची मुदत देण्यात आलेली होती. म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पं म्हणजेच की चौदा सप्टेंबर या दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना आपली ई पीक पाहणी करता येणार होती. परंतु राज्यामध्ये सर्रास सुरू असलेल्या पाऊस गेल्या काही दिवसांपासून पाऊस, अतिवृष्टी, पूर परिस्थिती सर्वात म्हणजेच की या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना आपली ई पीक पाहणी करण्यात आलेली नव्हती. म्हणजेच की आता पीक पाहणी ॲप्लिकेशन हे कमीत कमी पंधरा ते वीस दिवस चालतच नव्हतं, त्यांच्यामुळे सुद्धा शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करणं जमली नाही. म्हणजेच की त्या राज्यातील जी शेतकऱ्यांची संख्या आहे ई पीक पाहणी करण्यापासून मोठ्या प्रमाणात शेतकरी वंचित आहे. दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या शेतकऱ्यांना योजनांचा ई पीक पाहणी शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. नुकसान भरपाई शेतकऱ्यांना इतर जे काही बाबी आहेत त्यांचा लाभ दिला जाणार नाही. त्यांच्यामुळे शेतकऱ्यांसाठी ई पीक पाहणी अतिशय महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांची न झाल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ नये या पार्श्वभूमीवरती आता एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ई पीक पाहणी करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांना आता एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या खरीपाच्या पिकाची ई पीक पाहणी करता येणार आहे. पुन्हा जी काही सहाय्यक स्तरावरती पीक पाहणी असेल, पीक पाहणी सुरू होणार आहे. शेतकऱ्यांची पीक पाहणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून केली जाणारी नाही, त्यांची पीक पाहणी सुद्धा पुन्हा सहाय्यकाच्या माध्यमातून केली जाणार आहे. सहाय्यकांना प्रति प्लॉट दहा रुपये म्हणजे की अशा प्रकारे आता नवीन अनुदान देण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. धन्यवाद.